लाखोच्या संख्येनं भक्त शिवभक्त परळीला दर्शनासाठी येतात आणि जवळजवळ या प्रभू वैद्यनाथाकडे येणारा पाशा साहेब सब किसान आहे सामान्यातला सामान्य या देशातला शिवभक्त प्रभू वैद्यनाथाकडे येतो आणि या प्रभू वैद्यनाथाची खासियत काय पंचम द्वादश ज्योतिर्लिंगाचं वैद्यनाथाचं महात्म काय हे लक्ष्मी देत नाही हे ज्ञान देत नाही हे आरोग्य देत आणि या वैद्यनाथाच्या नगरीत आज हे कृषी प्रदर्शन होता खर तर मला आज दोन गोष्टीची आठवण होती एक आजचा दिवस राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांची जयंतीचा दिवस आहे त्यांचं या परळीचं नातं ताई आपल्याला माहीत असेल कदाचित नसेल याच परळीत येऊन हा परळी तालुका स्वर्गीय मुंडे साहेबांच्या म्हणण्यावर राज्याच्या त्यावेळेसच्या मुख्यमंत्री सुधाकरराव नाईकांनी या ठिकाणी परेळी तालुका जाहीर केला होता त्यांच्या विचारास मी मनपूर्वक वंदन करतो आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं दुसरी आठवण होते स्वर्गीय मुंडे साहेबांची सांगितलीच आणि माझ्या स्वर्गीय अण्णांची ज्या जागेवरती हा कृषी प्रदर्शन सोहळा भरवला एकोणीसशे ऐशी ला ज्या स्वर्गीय मुंडे साहेबांनी अण्णांना पहिल्यांदा कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती केलं त्यावेळेस ही आठ एक्कर घेतलेली जागा आज त्याच जागेवर जी सांभाळली आजपर्यंत अण्णा पुढे आम्ही सांभाळतोय त्या जागेवर हा कृषी महोत्सवाचा कार्यक्रम होतोय आपल्याला माहिती आहे की अण्णाला शेतीचा किती नाद होता हे आपल्याला सुद्धा माहिती आहे का नाही अर्ध गोडाऊन वेगवेगळे वेग अवजार बनवण्यासाठी स्वतःहून एक डझन ट्रॅक्टर अण्णाकडे होते आणि आज या परळीत शिवरात्रीला छोटासा तालुक्याचा कृषी प्रदर्शन मिळावा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना अण्णांनी सुरू केला आणि आज त्यांचा लेख एकनाथ भाई शिंदे देवेंद्र भाऊ आणि दादा मी नाव घेताना विचारपूर्वक घेतोय तुमच्यातला एक सहकारी कृषी मंत्री म्हणून त्यांचा मुलगा आज या राज्याच कृषी प्रदर्शन या परळीत भरवत आहे माझ्यासाठी आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आज जर अन्न असते तर नक्कीच त्यांनी पाठीवर शबाशकी दिली असते आज मागच्या वर्षी दुष्काळ होतो मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो मला कृषी मंत्री केलं कृषी मंत्री केलं दुष्काळ आला एक वर्षभर मला एवढ्या गुचक्या लागत होत्या भाव सोयाबीनला नव्हता तुम्ही सगळं वाचायचे पण कृषी मंत्री काही कोंडात लोकांच्या जात नव्हता जात होता का तुमच्या तरी कापसाला भाव नव्हता पण जे भाव कमी आपल्याला मिळाला त्या भावांतर मध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी देवेन भाऊनी आणि दादानी हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा सोयाबीन आणि कापसाला कमाल दोन हेक्टर पर्यंत देण्याचा निर्णय घेतला मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आता मायच्या सांगावर इथं सोयाबीनवाले किती कापसावाले किती हातवर करा पीक पाहणी किती झाली ई पीक पाहणीचे दाखले कुणाकडे आणि ज्याच्याकडे त्याने वर करा ज्याच्याकडे नाही त्यांनी समजून घ्यायचं म्हणून माझी हात जुडून विनंती आहे की ई पीक पाहणीचा जो दाखला आहे त्याच्या ऐवजी सात बाराची सोयाबीन आणि कापसाची नोंद सरकारनं घ्यावी आणि त्याप्रमाणे पाच हजार रुपये हेक्टरी द्यावेत ही आज विनंती करतो खर तर पीक विम्याच्या बाबतीत पंकजा ताईने आपल्याला सांगितलं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे की ज्या राज्यात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी देवेंद्र भाऊ आपण घेतलेला तो निर्णय एक रुपयात पीक विमा सरकारचे केंद्र सरकारचे मिळून जेवढे पैसे कंपन्याला दिले तेवढेच पैसे शेतकऱ्याला सुद्धा मिळाले मिळाले का नाही पंचवीस टक्के मिळाले उर्वरित द्यायचे राहिलेत खराय का नाही ते पाहिजेत का नाही त्याच्यासाठी मामाजींना बोलवलंय सिंह चव्हाण साहेबांना ना आपको जानकारी है ना मुझे जानकारी है लेकिन 30 अप्रैल में जब अपन सब चुनाव में थे कोड ऑफ कंडक्ट लगा था 30 अप्रैल को कृषि मंत्रालय से एक रिजुलेशन पास हुआ और जो क्रॉप कटिंग कैलकुलेशन है वो सारा बदल गया इस कारण बताते हुए आज हर कंपनी बता बोल रही है कि वो क्रॉप कटिंग का जो 30 अप्रैल का निर्णय या तो उसमें बदल लाओ तो ही हमारे किसानों को जो रुका हुआ क्रॉप इंश्योरेंस है, वो मिलेगा आपसे जी, मेरी नहीं देश के सारे किसानों की उम्मीदें जुड़ी हुई है विश्वास है और मुझे यकीन है कि आप दिल्ली जाते से ही हमारे किसानों का क्रॉप इन्शुरन्स का जो मसला आहे हल करेल मला आजही आठवत इन्शुरन्स आमचं भाऊ तुम्ही अनेकदा म्हणला दादा तुम्ही सुद्धा बीड जिल्ह्याच्या बाबतीत म्हणल्या ताई म्हणल्या बीड जिल्हा नंबर एक वर असतो इन्शुरन्स मध्ये हे खरं आहे मला सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा एकोणीसशे अठ्याण्णव ला श्रतय अठलजी प्रचारासाठी या परिता आले लोकसभेच्या आणि पहिल्यांदा ताई म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेबांनी अण्णांना सांगितलं म्हणजे माझ्या वडिलांना की तुम्ही भाषण करा त्यावेळेस अटलजी समोर अण्णा म्हणले कुणालाही त्यावेळेस सांगताना सचिनचा मनगट मुरगळ तर त्याचं इन्शुरन्स आहे पण शेतकऱ्याचं इन्शुरन्स शेतकऱ्याच्या पिकाचं नव्हतं त्याची मागणी केली आणि त्या वयासपासून पासून ही योजना आली ही पूर्णत्वास नेण्यासाठी ह्या ज्या अडचणी आहेत त्या दूर कराव्यात एवढीच मी मागणी करतो आणखीन महत्वाची एक मागणी आहे हात जोडून केंद्र आणि राज्य सरकारला केंद्रानं तर फार मोठं पाऊल उचललंय सेंद्रिय शेती संबंधित आज आपण बघतोय युरिया डीएपी ह्यानी आपण बेजार आहेत नाही रोजगारी मिळतोय का रोजगार मिळतोय का हो का नाही हो का नाही मिळाला तर केवढ्याला मिळतो काय रोज आणि एक एकर एक मध्ये युरिया टाकायचा तर किती दिवस लागते दोन दिवस या ड्रोनचा फोटो आपल्याला एवढ्यासाठी दिलाय की या ड्रोन मुळ युरिया द्या नका देऊ डीएपी देऊ नका नॅनो फर्टिलायझरनी या ड्रोन टेक्नॉलॉजी मुळ एक एकर एक सात मिनिटात फवारून होते तीस एकरात चार तासात तीस एकर फवारणी होतीये आणि रोजचे एक एकरला दोन गडी लागते मजूर फवारायला त्याला हजार रुपये जाते आणि हे जर ज्ञानो तुम्ही दिलं तर मी आपल्याला सांगतो सात टक्के उत्पादन खर्चामध्ये कमी होईल आणि उत्पादनामध्ये वीस टक्क्याने या शेतकरी मायबापाचा वाढ होईल आम्ही हात पसरवणार नाही ही शेतकऱ्याची जात हात पसरवणारी नाही निसर्गाच संकट आम्ही सहन करतो निसर्गाच्या संकटामध्ये जसं संकट येईल तसं सहन करतो पण निसर्गाच्या बाहेर जे संकट आमच्या शेतीमाल माल ज्या वेळेस बाजारात येतो त्यावेळेस जे निर्माण होत ते मात्र आम्ही सहन करू शकत नाही त्याचा राग असतो म्हणून हा जोडून विनंती आहे की ड्रोन एक हजार केंद्र सरकार राज्याला देणार आहे ड्रोनच यायचे फवारायचं काय हा प्रश्न पडायचा म्हणून त्याच्या सोबत आपण नॅनो युरिया नॅनो डीएपी नॅनो एमओपी हे सगळं जर दिलं तर नक्कीच माझ्या या महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये सात टक्के कमी होईल दहा टक्के वीस टक्के उत्पादन वाढेल कमी जास्तीला पाशा साहेब आहेत काहीच नाही उगवलं तर बांबू लावायचा आता दाखवलं लावा माझी एवढी विनंती आहे कि आज माजी एक जीवन आठवन संत योगा योग पका जाओ नियत साफ मैं आपकी बात कर रहा हूं सर शायद आपको याद होगा कि नहीं पता नहीं आप युवा मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष थे तब मैं युवा मोर्चा का महाराष्ट्र का अध्यक्ष था आज आप कृषि मंत्री हो देश के और इन तीनों के सौभाग्य से आज मैं राज्य का कृषि मंत्री हूं ये नियती जो है जब साफ होती है तो नियत भी साथ देती नीयत आज तक का समय है आज तक लावला काय बांबू हसा लागला म्हणून म्हणून मी एवढच बोलतो खरातर तर जे घ्यायचंय ते यांच्याकडून घ्यायचं माझी हात जोडून आहे आज पहिल्यांदा आपल्या लाडक्या मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेमुळं आज सगळा राज्य आणि तिघ बघा कोण एक सकाळी नऊ वाजता भोंग्या चालू होतो महाराष्ट्रात पुन्हा एक चालू होतो ह्यांना कळालं पाहिजे थोडी तरी आत असायला पाहिजे हे तिघ आहेत ना ह्या तिघाच्या नावामध्ये एक अर्थ आहे एक भाई आहे एक भाऊ आहे अर वादे का पक्का दादा है आता हे निस्ते नावा नाही भाई म्हणजे कामाची गती आहे भाऊ म्हणजे राज्याची नीती आहे आणि दिलेला शब्द पाळायचा तो वादा पक्का करायचा म्हणजे आधी दादा ते दादे बाकीच्या करणार नाही म्हणून सांगतोय की आज तुम्ही करोडो बहिणीचा आशीर्वाद या महाराष्ट्रातला घेतला महाराष्ट्रातल्या करोडो शेतकऱ्यांचा सुद्धा आशीर्वाद या परळी वैद्यनाथाच्या कृषी महोत्सवातून घेऊन जातात पण थोडस देऊनही जा, जा एवढी कळकळीची विनंती करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सा स्वागत करून इथं थांबतो खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा स्वागत जय हिंद जय जै महाराष्ट्र जय जवान धन्यवाद आदरणीय धनुभव